नाशिक शहरातील जुने सीबीएस बस स्थानकात सोमवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास एक भले मोठे गुलमोहराचे झाड कोसळून एका कारचा चक्काचूर झाला, तर एका वाहनाचे नुकसान झाले. सीबीएस बस स्थानकात ॲडव्होकेट बंडू डांगे यांचे ऑफिस आहे. नेहमीप्रमाणे डांगे यांनी सीबीएस बस स्थानक परिसरात आपली कार पार्क केली होती. सायंकाळच्या सुमारास अचानक बस स्थानक परिसरातील गुलमोहराचे झाड कोसळल्याने कारचा अक्षरशः चक्काचूर झाला, तर याच बाजूला उभ्या असलेल्या दुसऱ्या कारचं देखील नुकसान झालं. संध्याकाळच्या वेळी बस स्थानक परिसरात विद्यार्थ्यांची मोठी गर्दी असते. या ठिकाणाहून नाशिक ग्रामीण भागाच्या बसेस सुटतात, त्यामुळे सायंकाळी येथे मोठी गर्दी असते. अनेक विद्यार्थी बसची वाट पाहत या झाडाखाली थांबलेले दिसून येतात. मात्र सुदैवाने हे झाड पडले तेव्हा झाडाच्या खाली प्रवासी उभे नव्हते, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली.
आज सकाळी मी ऑफिसला आलो आणि गाडी C B S bus stand जो आहे या सा साईडनं लावली, झाडाच्या बाजून लावली ती गाडी आणि दिवसभर काम केलं आणि मी ऑफिसला बसलो साडेपाच वाजता आणि मग आता मला कळालं की <laughs> गाडीवर झाड पडलं. मी येऊन बघतो तर पूर्ण गाडी डॅमेज झाली होती. एवढं सांगू इच्छितो की बुवा आता आपण त्या गाडीमध्ये नव्हतो, आपण त्या गाडीमध्ये असतो तर आपला देखील जीव जाण्याची शक्यता होती. कारण नेमकं स्टेरिंगवर झाड पडलेलं आहे आणि झाड मोठं आहे, आज शे पाचशे किलोचं झाड आहे, त्यामुळे नुकसान भरपूर झालेलं आहे. आणि माझा क्लेम मी थर्ड पार्टी काढला होता, कारण नाशिकमध्ये गाडी फिरते, नाशिकच्या बाहेर जात नाही आणि फक्त मी ऑफिस आणि घरपर्यंत गाडी नेतो, बाकी इतर कुठं गाडी फिरवत नाही. आता थर्ड पार्टी असल्यामुळे तो जो खर्च येईल गाडीला तो स्वतःला पेलावा लागला लागणार आहे, एवढं सांगतो.
गाडी किती कधी घेतली होती तुम्ही?
गाडी दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
मागील महिन्यात देखील सातपूर येथे गुलमोहराचे झाड कोसळून एका दुचाकी स्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे मनपा आणखी किती बळी गेल्यानंतर शहरातील धोकादायक वृक्ष हटवणार असा प्रश्न नाशिककरांकडून विचारला जातोय. Nine news Maharashtra bureau, Nashik.